Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. इंदापूर तालुक्यातील महिला वकिलांवरती भ्याड हल्ला. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर तालुक्यातील महिला वकिलांवरती भ्याड हल्ला झाल्याच्या निषेधार्थ बार असोसिएशनच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये वकिलांवरती सर्वच ठिकाणी भ्याड हल्ले होतात, त्यांना वाचा फोडण्यासाठी इंदापूर तालुक्यातील वकील यांनी सर्व पोलीस स्टेशनना निवेदन सादर केले. हल्ले जर झाले तर त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी यासाठी सर्व वकील यांनी निवेदन दिले. हल्ला केल्यानंतर कडक कारवाई करू असे आश्वासनही पोलिसांनी दिले आहे. यामध्ये सक्रिय सहभाग म्हणून इंदापूर तालुका उपसभापती ॲडव्होकेट हेमंत नरोटे, ॲडव्होकेट यादव साहेब, ॲडव्होकेट शहासाहेब, ॲडव्होकेट मखरे साहेब, ॲडव्होकेट सोमवंशी साहेब, ॲडव्होकेट मनीषा आदलिंग, ॲडव्होकेट तेजल वीर, ॲडव्होकेट शरद जामदार इत्यादींनी पुढाकार घेतला व सर्व पोलीस स्टेशनमध्ये निवेदनाद्वारे व सर्व वकील यांना बोलावून ए पी I असतील किंवा पी एस आय असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी चर्चा करण्यात आली. वरिष्ठ अधिकारी गणेशजी इंगळे साहेब यांच्या उपस्थितीत वालचंदनगर पोलीस स्टेशनचे ए पी आय विक्रमजी साळुंके यांना निवेदन दिले व ते त्यांनी स्वीकारले. त्यांना त्यांनी आश्वासनही दिले, इथून पुढे जर हल्ले झाले तर ॲडव्होकेट किंवा वकिलांवरती तर त्यांना आम्ही निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न करू, शासनाला आम्ही त्याचे निवेदनही देऊ अशी ग्वाही दिली. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
बेजबाबदारपणे मारहाण होत असेल तर त्याची कारवाई करावी, योग्य कारवाई करावी म्हणून आमच्या सर्व वकील व संघटनेच्या वतीनं आम्ही आज वालचंदनगर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेले देतो आहे आणि साहेबांनी संबंधित व्यक्तीवरती प्रामाणिकपणे योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे साहेबांना.
आज आपल्या समवेत दुसरे पण आहेत ॲडव्होकेट तात्या, त्यांचे पण काय मत आहे ते समजून घेऊया आपण.
आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वकिलांच्या वरती जे अन्याय होतात त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं हे एक सोनाली भुजबळ हे एक निमित्त आहे. यापूर्वीही इंदापूर तालुक्यामध्ये अशा प्रकार घडले, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी घडले. एक पाच दिवसापूर्वी सांगोल्याला एक सरगर नावाचे वकील मेहरबान कोर्टापुढं कोर्ट चालू असताना युक्तिवाद करत असताना तिथल्या पक्षकाराने कोर्ट चालू कोर्टात पाठीमागून येऊन त्यांना धक्काबुक्की केली. कोर्टामध्ये संपूर्ण गोंधळ सुरू झाला. गोंधळ सुरू झाल्यानंतर लोक लोकही त्या ठिकाणी आले, वकीलही एकत्र आले. वकिलांनी न्यायाधीशाकडे माग मागणी केली की कोर्टाच्या कामकाजामध्ये व्यत्यय आलेला आहे, खटला इंडियन पिनल कोड तीनशे त्रेपन्न प्रमाणे ताबडतोब दाखल व्हावा. परंतु त्यावेळेला त्या ठिकाणी न्यायाधीशांनी सुद्धा वकिलांची बाजू घेतली नाही. ज्यावेळेला बारामतीला एका न्यायाधीशावर आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा राहिलेला आरोपी इसम न्यायाधीशाच्या अंगावर चाकू घेऊन धावून गेला, त्यावेळेला वकिलांनी त्यांना सहकार्य केलं. मात्र वकिलांवर ज्यावेळेला अन्याय होतो त्यावेळेला समाजातला कोणताही घटक, मग पोलीस असतील, न्यायाधीश असतील किंवा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतील किंवा पुढारी असतील, कुणीही वकिलांच्या बाजूने या ठिकाणी उभा राहत नाही. आणि म्हणून या ठिकाणी वकिलांना राज्य सरकारच्या वतीनं आणि केंद्र सरकारच्या वतीनं ॲडव्होकेट्स ॲक्टमध्ये त्याप्रमाणे तरतूद झाली पाहिजे आणि वकिलांना संरक्षण या ठिकाणी मिळालं पाहिजे, हे याच्या पाठी.
धन्यवाद सर. आपल्यासोबत राहुल मकरे वकील सोबत आहेत, त्यांच्यासुद्धा आपण काय त्यांची चर्चा आहे ते समजून घेऊया.
जे सिनियर लॉयर ॲडव्होकेट नरोटे साहेब आणि ॲडव्होकेट साहेब यांनी जी काही भूमिका मांडली त्या भूमिकेशी आम्ही सर्वच वकील सहमत आहोत. त्याच्यामुळं शेकडोच्या संख्येनं इथं वकील उपस्थित आहेत. आमची अपेक्षा आहे पोलिसांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी आणि जेणेकरून जामीन त्वरित अटक झाली का त्यांना अटक त्वरित करावी आणि अटकपूर्व जामीन मिळणार नाही किंवा अटक झाल्यावरती लवकर जामीन मिळणार नाही.
नाही
मला वाटतं फ्रॅक्चर आहे तीनशे सात सुद्धा आपण दाखल झाला पाहिजे त्याच्यामध्ये.
आहे.
तसं तो हत्येचाच प्रयत्न आहे तो, त्याच्यामुळे त्या पद्धतीनं पोलिसांनी कारवाई करावी असं आम्हाला वाटतं सगळ्यांना.
ठीक आहे सर, तुमचे जे काय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.